नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण अगदी कमी साहित्यामध्ये कुरकुरीत अशी भंळग कशी बनवायची हे पाहणार आहोत. जर Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. पाहूयात भंळग बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते. सर्वप्रथम मुरमुरे घेतलेले आहेत, हे भळंगचे मुरमुरे आहे. सोबतच एक वाटी शेंगदाणे, सुहाना चिवडा मसाला, एक वाटी भरून कढीपत्ता आणि एक वाटी भरून लक्ष्मीनारायण चिवडा. जिरं हे ऑप्शनल आहे. सर्वप्रथम गॅसवरती कढाई ठेवली आणि कढाईमध्ये मुरमुरे टाकून साधारण 5 मिनिट आपल्याला मुरमुरे भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून हे मुरमुरे कुरकुरीत होईल. थंड हवेने मुरमुरे लगेच चांबट होतात, त्यामुळे आपल्याला हे मुरमुरे अगदी लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. मुरमुरे भाजून झालेले आहे, एका परातीत काढून घेतली. छान थंड होऊ देऊयात. तोपर्यंत आपण भळंगचा मसाला तयार करून घेऊ. मसाल्यासाठी त्याच कढाईमध्ये 2 माप भरून तेल टाकून घेऊ. तेल छान गरम झालं की त्यामध्ये शेंगदाणे भाजून घेऊयात. एक वाटी भरून शेंगदाणे तेल गरम झालं की टाकून घेतले. छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात लालसर असे. साधारण 3 ते 4 मिनिटात हे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. त्या शेंगदाण्यासोबत आपण एक वाटी भरून कढीपत्ता टाकून घेतला. कढीपत्ता ही छान कडक होईपर्यंत भाजून घेऊयात. कढीपत्ता हिरवा झाला की लगेचच तो कडक होतो. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊयात. थोडंसं लाल तिखट पावडर, अर्धा चमचा हळद, थोडासा चिकन मसाला घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही गरम मसाला किंवा घरकुल मसालाही घेऊ शकता. सोबतच 1 चमचा भरून सुहाना मसाला टाकून घेऊ. या मसाल्याने अतिशय चटपटीत अशी चव येते. थोडंसं मीठ टाकून घेऊयात. आता सर्व मसाले मिक्स करून घेऊ आणि आता यामध्ये मुरमुरे टाकून घेऊयात. मुरमुरे आणि मसाला छान मिक्स करून घेऊ. पाहिलं मंडळी, किती कमी साहित्यामध्ये आणि घरच्याच साहित्यामध्ये आपण हा भंळग तयार केलेला आहे. यामध्ये आपल्याला कांदा लसूण टाकण्याची काहीही गरज नाही, त्याने मुरमुरे चांबट होतात म्हणजे नरम पडतात. तर अशा सोप्या पद्धतीने भंळग एकदा नक्की बनवा, खूप चविष्ट आणि कुरकुरीत अशी होईल, घरातील सर्वांनाच आवडेल.
त्यासोबत यामध्ये मी एक वाटी भरून लक्ष्मीनारायण चिवडा टाकलेला आहे. याऐवजी तुम्ही कुठलाही चिवडा टाकू शकता. सर्व भळंग मिक्स करून घेतली. अशा पद्धतीने आपली कुरकुरीत आणि चटपटीत भळंग तयार झालेली आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि साहित्यही कमी लागते, तर एकदा नक्की बनवून पहा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. आणि हो, ही भळंग तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. याआधी आपल्या Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवरती भरपूर रेसिपींचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तुम्ही चॅनलमध्ये जाऊन पाहू शकता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.